हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. तर चला तुळशीला पण पाणी घालायचं आहे मला. माझ्या ग तुळशीला आल्या ग मंजुळा, माझ्या ग तुळशीला आल्या ग मंजुळा, गुंफुनिया हार घालूया हरीला, गुंफुनिया हार घालूया हरीला. तू माझी ग तुळस रानावनात, माझी ग तुळस रानावनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या या तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या, माझ्या ग तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या. येती साधू संत बाई भरती गाड्या, माझी ग तुळस रानावनात, माझी ग तुळस रानावनात. तुळशीची ओवी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा मला. हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आता सर्व काही कामं आवरले आहे माझे. तर मग आता शेजारच्या ताई आमच्या एकदम शेजारीच राहतात, तर त्यांच्या घरचे नवीन घर घेतलेलं आहे, तर मग त्यांची घरभरणी आहे, तर आम्हाला तेथे जायचं आहे. चला तुम्हाला पण दाखवते. तर मग येथे मी त्यांच्या घरभरणीसाठी मोठी अशी टोकरी पण घेतलेली आहे. तर मग तेथे चला आपण सर्व जाऊ. तर मग येथे सर्व काही छान अशी पूजा मांडलेली आहे त्यांनी. तर मग ते राधाकृष्णाचं जास्त करतात, तर मग अशी त्यांनी पूजा मांडलेली आहे. ते नांदेड तिकडचे आहे. तर मग त्यांनी येथे आता नवीन रो हाऊस घेतलेला आहे. तर मग आता ते रो हाऊसची त्यांना पूजा पण करायची होती. तर मग येथे सर्व काही अशी पूजा पण मांडलेली आहे आणि त्यांच्याच पद्धतीनं त्यांनी अशी पूजा वगैरे सर्व काही केलेली आहे. आणि त्यांचेच ब्राह्मण काका पण आलेले होते आणि त्यांच्याच पद्धतीने त्यांनी अशी पूजा करून घेतलेली आहे. तर मग आम्ही येथे सर्वांनी असा फोटोशूट करून घेतलेला आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर मग त्यानंतर आम्ही येथे जेवण्यासाठी पण बसलेलो आहोत. तर मग ते ना त्यांच्या जेवणामध्ये कांदा लसूण हे दोन्ही वापरते नाही. तर मग साधं जेवण होतं, असं गोड पदार्थ होते. तर मग त्यानंतर मी घरी आल्यानंतर मग शंभू, स्वरा, मिस्टर यांचं चाललं होतं. स्वराचे भांडे काढलेले होते, तर सर्व सर्व काही तिनं भांडे मांडून ठेवलेले होते. तर चाललं होतं तिचं खेळायचं काम. तर प्रत्येक ठिकाणी जाईल तर वेगवेगळे तिनं भांडे पण घेऊन ठेवलेले होते. तर बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या पद्धतीचे भांडे पण आहे. तर चला, त्यानंतर मग मला भाजी पण करायची होती, म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता. तर चला, तुमच्यासोबत छोलेची भाजी शेअर करणार आहे. तर मग त्यानंतर मी जो छोलेच्या भाजीसाठी जो काही आपल्याला मसाला लागत आहे, तर मग सर्व काही येथे मी काढून घेतलेलं आहे. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, खोबरं सर्व काही असं काढून घेतलं. आणि ना कांदा पण आता छान असा ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे असं थोडं तेल टाकायचं आणि छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला तो सर्व काही कांदा असा भाजून घ्यायचा आहे. मग त्यानंतर त्याचा कच्चापणा निघून जाण्यासाठी आपल्याला सर्व काही आपल्याला वाटण करण्यासाठी जे घेतलेलं आहे त्याचं तर आपल्याला सर्व काय असं भाजून घ्यायचं आहे. तर मग आता येथे टॉमॅटो, खोबरं वगैरे सर्व काही असं छान असं परतून घेतलेलं आहे. तर मग मग त्यानंतर आता कोथिंबीर, लसूण, आलं हे सर्व काही छान असं भाजून घेतलं होतं. आणि आता मग मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे ते वाटण आणि त्यामध्ये थोडा मसाला पण मी ॲड केलेला होता. तर मग आता ह्या वाटणाला असं छान असं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर मग त्यानंतर छोले पण मी शिजवून घेतलेले होते. तर मग आता छोले शिजवल्यानंतर मग छोलेची जे मग आपल्याला पाणी राहतं त्या पाण्यानंच थोडंसं आता वाटणाचं तेल पण सुटलेलं होतं, ते पाणी त्या वाटणामध्ये थोडं टाकून घ्यायचं, म्हणजे छान अशी तरी पण येते. त्यामुळे मग आता मी इथे थोडं पाणी पण ॲड केलेलं होतं वाटणाचं. तर तुम्ही बघू शकता तेल पण किती छान सुटलेलं आहे. तर मग त्यानंतर तेल सुटल्यानंतर जे आपण छोले पण शिजवलेले होते तर ते त्यामध्ये ॲड करून घ्यायचे. छान असं परतून घ्यायचे, छोले पण छान परतवायचे. मग त्यानंतर सर्व काही जे पाणी आहे ते मग त्यात थोडं थोडं ॲड करून घ्यायचं आहे. आपल्याला भाजीमध्ये पाणी ॲड करण्यासाठी थोडं पाणी गरम करून घ्यायचं, म्हणजे भाजीला पण चव येते आणि तरी पण छान येते. तर मग त्यानंतर थोडे छोले पण मी बाजूला काढून घेतले आणि आता हे थोडेसे मिक्सरला पण बारीक करून घ्यायचे आहे. तर मग त्यानंतर मी पाणी गरम करून घेतलेलं होतं, तर त्यामध्ये पाणी पण थोडं ॲड करून घेतलं आहे. तर मग जे छोले आपण मिक्सरला बारीक केलेले होते ते पण त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असं उकळी येईपर्यंत गरम करायचं आहे. तर कमी गॅसवरतीच छान अशी उकळी पण येऊन द्यायची आहे. फुल गॅस नाही करायचा, म्हणजे तरी पण जाते नाही तर. मग त्यानंतर माझं सर्व काही आवरल्यानंतर आता मी येथे संध्याकाळी शेंगा पण फोडण्यासाठी बाहेर घेतलेल्या होत्या. तर शंभूला पण खेळायचं होतं, त्यामुळे मग येथे बाहेरच शेंगा फोडण्यासाठी घेतलेल्या होत्या आणि गार हवा पण छान होती, त्यामुळे मग येथेच मी बाहेरच घेतलेल्या होत्या. तर चला, आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला, बाय.